दत्ताचा पाळणा. पहिल्या दिवशी पहिला दिवस, ब्रह्मा विष्णू आणि महेश तिन्ही अवतार खास अनुसया पोटी घरी आले जन्मास जो. दुसऱ्या दिवशी झाला आनंद, नाचू लागले मुनी नारद, चंदन बुक्का लाविला गंध, दत्त बाळाचे चरण वंदू जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, स्वर्ग कैलासी वाजली घंटा, पांची अमृत सोन्याच्या ताटा, नगर जनासी सुंठोडा वाटा जो. चौथ्या दिवशी चंद्रपूजेचा प्रकाश पडला महाली, सूर्याच्या नवलक्ष तारे, प्रकाश चंद्राचा जसा झळकतो हिरा रत्नांचा जो. पाचव्या दिवशी पाचवी आली, 33 कोटी देवांनाही भेट दिली. जय दत्त नांदे नगरी, दुमदुमली शेष नागिनी गुंफल्या वेली. सहाव्या दिवशी दत्त दिगंबर, सर्वांगाशी विभूती सुंदर, शंखचक्र गदा घाली अलंकार गळा शोभे सुमनांचे हार जो. सातवे दिवशी नारद बोले, अत्री ऋषींचे भाग्य उजळले, गुरुदत्त जन्मास आले, पंचामृत तिथे वाटले जो. आठव्या दिवशी हिंडता वन, केळी नार चाफावन चंदन नाच मांडला मोर हंसान जो. नवव्या दिवशी कल्पतरुला आसन घाली नित्य बसण्याला, कामधेनू नित्य सेवेला जो. दहाव्या दिवशी बोले गणपती, औदुंबराखाली दत्त बैसती, दत्ता मागुनी वृक्ष पूजती, त्या होई पुत्र संतती जो. 11व्या दिवशी स्नान काशीला, अन्नप्रसाद माहूरगडाला, स्मरण केले केदारलिंगाला, प्रत्येक दिवशी हा नेम चालवी जो. 12व्या दिवशी बारसे केले, गुरुदत्त हे नाव ठेवले जो. 13व्या दिवशी श्री दत्त मूर्ती, दत्त नामाची अपार कीर्ती, जय दत्त जय दत्त मंत्र त्रिपाद हरती जो. 14व्या दिवशी आहारे निद्रा, योग समाधी दिवशी नाव वर्तिले, नवनाथ अवतार जगी पावले, मच्छिंद्रनाथ शिष्य शोभले, मंत्र उपदेशकानी फुंकले जो. 15व्या दिवशी सोहळा केला, गुरु महाराज विद्या बोलला, दत्त नामाचा ध्वज लाविला जो.